सांगली मारुती चौकातील ड्रेनेज कामासाठी तीस लाख रुपये मंजूर झाल्याने आयुक्त आणि नगरसेवकांनी भागाची पाहणी करून सूचना दिल्या आहेत. सांगली शहरातील मारुती रोड, शिवाजी मंडई परिसर, तरुण भारत स्टेडियम या भागात गावभागातून राम मंदिरपासून ते रिसाला रोड मार्गे गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून पावसाचे पाणी तसेच नदीच्या पाण्याच्या पातळी वाढल्यामुळे बॅकवॉटरने येणारे पाणी साचत होते. यामुळे या परिसरातील जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत होत होते. तसेच या भागातील भाजी मंडई पंधरा पंधरा दिवस बंद राहून विक्रेत्यांची व ग्राहकांची मोठी गैरसोय होणे, त्याचबरोबर मारुती रोडवरील व्यापारी व ग्राहकांची गैरसोय होणे, तसेच त्या परिसरातील रस्ते या साचलेल्या पाण्यामुळे खराब होऊन नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत होते. या समस्या कायमस्वरूपी टाळण्यासाठी उपमहापौर गटाचे नेते नगरसेवक शेखर माने, स्वाभिमानीचे नगरसेवक गौतम पवार, उपमहापौर विजय घाडगे, नगरसेवक शिवराज बोळाज, नगरसेविका अश्विनी खंडागळे यांनी सातत्याने मनपा प्रशासनाकडे प्रयत्न केले होते. क्षेत्रसभा घेऊन नागरिकांच्या सूचनेची दखल घेत या सर्वांनी प्रशासनाकडून सुमारे तीस लाख रुपयांची भुयारी गटारीची योजना मंजूर केली. सदर कामास सुरुवात करण्यापूर्वी त्या परिसराची पाहणी करून हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी आयुक्त श्री रवींद्र खेबुडकर, नगरसेवक शेखर माने, उपमहापौर घाडगे, नगरसेवक शिवराज बोळाज, नगरसेविका अश्विनी खंडागळे, शहर अभियंता कांडगावे, ड्रेनेज अभियंता उपाध्ये, त्याचबरोबर संबंधित ठेकेदार नियाज तांबोळी यांनी पाहणी करून कायमस्वरूपी प्रश्न सोडवण्यासाठी विचारविनिमय केला. यावेळी आयुक्तांनी लवकरात लवकर काम सुरू करून नागरिकांना सामोरे जाव्या लागणाऱ्या समस्या सोडवण्याचे आदेश दिले. यावेळी त्या भागातील व्यापारी चंद्रकांत पाटील व सहकारी आणि नागरिक उपस्थित होते.
सांगली शहरातील मारुती रोड, शिवाजी मंडई परिसर, तरुण भारत स्टेडियम परिसरमध्ये गेली तीस ते पस्तीस वर्ष पावसाचं पाणी शहरातून विविध भागातलं पाणी त्या रोडला साठत होतं आणि त्या रोडच्या पाण्याचा निचरा होत नसल्यामुळं त्या भागातली भाजी मंडई असो, व्यापारी दुकान असो, की गेले पंधरा दिवस पावसाळ्यामध्ये पंधरा पंधरा दिवस व्यवसाय बंद राहायचे, नागरिकांना ग्राहकांना त्रास व्हायचा. हे आम्हाला आम्ही प्रभाग उपमहापौर गट व स्वाभिमानी विकास आघाडीच्या वतीनं प्रभाग वीसमध्ये क्षेत्रसभा घेतली. क्षेत्रसभेमधून ज्या नागरिकाच्या सूचनेतून पाण्याचा निचरा करावा कायमस्वरूपी ही मागणी आली, त्या मागणीचाच पाठपुरावा म्हणून आमचे उपमहापौर गटाचे सर्व नगरसेवक, स्वाभिमानी विकास आघाडीचे सर्व नगरसेवकांनी महापालिका आयुक्तांच्याकडे पाठपुरावा करून तीस लाख रुपयाचं भुयारी गटार प-, पाण्याचा कायमस्वरूपी निचरा करण्याकामी मंजूर केली व त्याची आज प्रत्यक्षात जागी पाहणी करून ते कामाला लवकरच सुरुवात करत आहे.